नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. गेल्या भागामध्ये आपण पाहिलं की ऋग्वेदातला रुद्र, लिंग रूपात पूजन होत असलेला देव आणि पर्वतीय भागात राहणाऱ्या लोकांचा देव यांचं एकीकरण होऊन कदाचित शिव, शंकर किंवा महादेव हा देव तयार झाला. इसवी सना शिवाचं लिंगावरचं अंकन किंवा शिवाच्या लिंगावरच्या प्रतिमा आपल्याला इसवी सनापूर्वी दुसऱ्या शतकापासून पाहायला मिळतात. याच काळामधल्या उज्जैनच्या नाण्यांवरती शिवाचं मानवी रूपातलं अंकन आणि शिवलिंगांचं अंकन या दोन्ही गोष्टी दिसतात. आजच्या भागात आपण शिवलिंगाचं स्वरूप कसं कसं बदलत गेलं ते पाहणार आहोत. शिवलिंग चल आणि अचल अशा दोन प्रकारचे असतात असं टी. ए. गोपीनाथराव यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद केलंय. यातलं अचललिंग म्हणजे मंदिरांमध्ये स्थापित केलेलं जे हलवता येण्यासारखं नसतं आणि चललिंग ही वैयक्तिक पूजनासाठी तयार केलेली असतात, ती स्वाभाविकपणे हलवता येण्याजोगी असतात. चललिंग ही धातू, माती, लाकूड, दगड अशा गोष्टींपासून तयार केलेली असतात. रावणाकडं सोन्यापासून बनवलेलं एक लिंग होतं आणि तो त्याची नित्यनेमानं पूजा करायचा असे उल्लेख रामायणातल्या उत्तरकांडामध्ये येतात. विशिष्ट हेतुपुरती किंवा त्या क्षणापुरती, त्या काळापुरती तयार केलेली लिंग त्यांना क्षणिक लिंग असं म्हटलं जातं. अचल लिंगांचे 9 प्रकार मानले गेलेत. या 9 प्रकारांमध्ये स्वयंभूलिंग हे सर्वोत्तम म्हटलं जातं. स्वयंभूलिंग म्हणजे निसर्गनिर्मित लिंग. भारतामध्ये 68 मंदिरांमध्ये स्वयंभूलिंग आहेत. मुंबईजवळचं अंबरनाथचं मंदिर, तिथलं स्वयंभूलिंग प्रसिद्ध आहे. 12 ज्योतिर्लिंगांमध्ये एक लिंग स्वयंभूलिंग आहे. ते कोणतं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर लिहून सांगा. माणसानं घडवलेल्या लिंगाला मानुष लिंग असं म्हटलं जातं. मंदिरांमध्ये स्थापित केलेलं लिंग हे योनीपीठामध्ये त्याची स्थापना झालेली असते. शंकराच्या पिंडीची शाळुंका असं त्याला म्हटलं जातं. शाळुंका हे योनीचं प्रतीक आहे. आपण पाहिलं होतं की सुरुवातीला शिवलिंग हे पुरुषाच्या लिंगासारखं हुबेहूब बनवलं जायचं. नंतर मात्र लिंगाचं स्वरूप, त्याचा आकार बदलत गेला. लिंगाच्या तळाचा भाग, चौकोनी भाग, त्याला ब्रह्मभाग, मधला अष्टकोनी भाग त्याला विष्णू भाग आणि वरचा गोलाकार भाग त्याला शिवभाग किंवा रुद्रभाग असं म्हटलं जाऊ लागलं. असे लिंगाचे 3 भाग झाले.
योनी पीठामध्ये किंवा शाळुंकेमध्ये लिंगाची स्थापना करताना त्यातला ब्रह्मभाग हा पूर्णपणे झाकला जातो आणि विष्णू भाग हा अर्धा किंवा एक चतुर्थांश झाकलेला असतो. मानुष लिंगांचे मुखलिंग, धारालिंग, अष्टोत्तर शतलिंग आणि सहस्रलिंग असे प्रकार आहेत. जेव्हा लिंगावरती शिवाच्या किंवा अन्य देवतेच्या मुखाचं अंकन असतं त्यावेळेला त्याला मुखलिंग असं म्हटलं जातं. भरतपूरच्या संग्रहालयातलं आघापूरचं एकमुखी शिवलिंग हे सर्वात जुनं मुखलिंग आहे. कुषाण काळामध्ये आडवा त्रिनेत्र, नंतर कुरळे केस, जटामंडल आणि क्वचित वेळा पागोट हे कुषाण काळातल्या शिवलिंगांचं वैशिष्ट्य आहे, एकमुखी शिवलिंगांचं वैशिष्ट्य. मथुरेच्या कुषाणकालीन शिलापट्टांमध्ये पिंपळाच्या झाडाखाली विटांच्या चौथऱ्यावरती एकमुखी लिंग पाहायला मिळतं. नंतरच्या काळामध्ये, गुप्त काळामध्ये एकमुखी लिंगांवरचं शिवाच्या डोक्यावरचा त्रिनेत्र हा आडव्याऐवजी उभा होतो. नंतर लिंगावरचा मुखाचा आकार वाढतो, त्यांच्यावरचा राकटपणा कमी होतो आणि ती अधिक अलंकृत दिसायला लागतात. आता आपण वेगवेगळ्या काळातल्या एकमुखी लिंगांची काही छायाचित्र पाहूया. मुखलिंगांमध्ये दोन मुखी लिंग फार कमी दिसतात, त्या तुलनेमध्ये चतुर्मुखलिंगांचं प्रमाण मात्र जास्त आहे. चतुर्मुखलिंगांमध्ये चार मुखांमध्ये अघोर, उष्णीषीन, योगी आणि स्त्री अशी चार रूपं आपल्याला पाहायला मिळतात. याची एक गमतीदार कथा महाभारतामध्ये येते. त्या कथेनुसार तिलोत्तमा नावाची अत्यंत सुंदर अप्सरा देवलोकाला प्रदक्षिणा घालू लागली आणि तिचं ते सौंदर्य सतत न्याहाळता यावं म्हणून शंकराला चार तोंड प्रगट झाली. चतुर्मुख लिंगांमध्ये कुठलं मुख कुठल्या दिशेला असावं याचे नियम गुप्त काळापर्यंत तयार झालेले नव्हते. त्यामुळे नंतर विष्णू धर्मोत्तर पुराणानं असा दंडक घालून दिला की दक्षिण दिशेला अघोरमुख असावं तर उत्तर दिशेला स्त्रीमुख असावं. गुप्त काळामध्ये चतुर्मुख लिंगांमध्ये शंकराचा त्रिनेत्र स्त्रीमुख सोडता उरलेल्या तीन मुखांवरती आडव्याऐवजी उभा झालेला दिसतो. आता आपण चतुर्मुख लिंगांची काही छायाचित्र पाहूया.
गेल्या भागामध्ये आपण प्रयागराज जवळच्या भिटा इथलं पंचमुखी शिवलिंग पाहिलं होतं. या शिवलिंगाच्या वरच्या भागामध्ये शिवाची प्रतिमा आहे आणि खालील भागामध्ये त्याची तत्पुरुष, वामदेव, अघोर आणि सद्योजात ही रूपं दिसतात. ईशान हे शिवाचं पाचवं रूप आहे. मध्य प्रदेशामध्ये मंदसोर इथं अष्टमुखी शिवलिंग आहे. पशुपतीनाथ या नावानं त्याची पूजा केली जाते. यातही लिंगाच्या वरच्या भागामध्ये शिवाचं रौद्रमुख आहे आणि सोबत तीन सौम्य मुख आहेत. खालील भागामध्ये त्याची उरलेली रूप आहेत. या 8 रूपांची वेगवेगळी नावं ग्रंथांमध्ये दिलेली आहेत. काही वेळेला शिवलिंगावरती शिवाच्या मुखाऐवजी त्याची पूर्ण प्रतिमा कोरलेली दिसते. अशा लिंगांना कायलिंग किंवा विग्रहलिंग असं म्हटलं जातं. आंध्र प्रदेशातल्या तिरुपती जवळचं हे लिंग आपण गेल्या भागात पाहिलं होतं. हे पण कायलिंग या प्रकारातलं आहे. राजस्थानमध्ये एका विग्रहलिंगावरती लहान मोठ्या 20 प्रतिमा कोरलेल्या दिसतात. गुप्त काळानंतर विग्रहलिंग ही सर्वतोभद्र या प्रकारातली पाहायला मिळतात आपल्याला. याचा अर्थ असा की त्या लिंगावरती वैष्णव, शैव, शाक्त आणि गाणपत्य या पंथांचं महाविलयन झालेलं दिसतं. त्या लिंगांवरती विष्णू, शिव, पार्वती आणि गणपती या देवतांच्या प्रतिमा कोरलेल्या असतात. जेव्हा शिवलिंगावरती 108 लहान लिंग कोरलेले असतात त्याला अष्टोत्तर शतलिंग असं म्हटलं जातं आणि जेव्हा या लिंगांची संख्या 1000 असते त्यावेळेला ते सहस्त्रलिंग असं त्या लिंगाचं नाव आहे. साताऱ्याजवळ जे पाटेश्वर आहे तिथं अशा प्रकारची शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. शिवाचं प्रतीक म्हणून लिंगाचा स्वीकार खूप आधी झाला असला तरी पुराणांनी त्याला कथांचं अधिष्ठान दिलं. एका कथेनुसार सृष्टीच्या निर्मितीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिव विरक्त झाला आणि त्यानं स्वतःचं लिंग कापलं आणि तो मुजवत पर्वतावरती निघून गेला. यजुर्वेदातल्या त्र्यंबक होमामध्ये रुद्राला तू मुजवत पर्वतावर निघून जा असं सांगितलं जातं. हा काही योगायोग नाहीये, हे इथं लक्षात घ्यायला हवं. शिवलिंग हे तेजाचं, प्रकाशाचं किंवा अग्नीचं प्रतीक आहे किंवा तो अग्नीचा स्तंभ आहे अशी वर्णनं पण पुराणांमध्ये येतात. शिवपुराणामधली एक कथा शिवलिंगाचं आणि त्याच वेळेला शैव पंथाचं महत्त्व प्रस्थापित करताना दिसते. या कथेनुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये कोण श्रेष्ठ यावरून वाद झाला.
त्या क्षणाला त्यांच्यासमोर एक अग्नीचा स्तंभ प्रगट झाला. या दोघांना त्या स्तंभाविषयी तो स्तंभ कशाचा आहे, कुठून आलाय हे काही समजेना. ब्रह्मदेवानं हंसाचं रूप घेतलं आणि तो त्याचा शोध घ्यायला वर आकाशात गेला आणि विष्णूनं वराहाचं रूप घेऊन त्याचा तळ शोधायचा प्रयत्न केला. दोघांनाही, ब्रह्मदेवाला आणि विष्णूला, लिंगाचं किंवा त्या स्तंभाचा आदी आणि अंत काही सापडला नाही. या कथेमध्ये ही कथा लिंगोद्भव शिवाच्या मूर्तीची कथा आहे. ही मूर्ती आपल्याला जशी वेरूळला पाहायला मिळते तशीच ती पुण्यातल्या त्रिशुंड गणपती मंदिरामध्ये पण आहे. ज्यामध्ये सर्वांचा लय होतो ते शिवलिंग अशी पण एक धारणा आहे. सृष्टीच्या निर्मितीची क्षमता असलेल्या शिवामध्ये तिचा विनाश करण्याची पण ताकद आहे हे अगदी उघड आहे. देवांचा देव असलेल्या महादेवाचं विराट दर्शन आपण आता पुढील भागामध्ये घेऊया. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या माझ्या मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात. माझा चॅनेल तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण केलाय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.